एमबीएच्या प्रवेशाची मुदत वाढ एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तु विशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठी ही मुदत वाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारचा विद्यार्थ्यांना दिलासा महाराष्ट्रात एम बी ए आणि वासू विशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी टी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने अंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप फेरी नंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर पर्यंत राबवली जाणार आहे महायिती सरकारमुळे विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे महायुती सरकारमुळे एमबीए विद्यार्थ्यांना दिलासा प्रवेशाची मुदत सीएटी सिल वाढवली